आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचे जागा वाटप आता बऱ्यापैकी स्पष्ट झाले. 2-4 मतदारसंघ वगळता सर्व मतदारसंघात प्रमुख उमेदवार आता निवडणुकीसाठी सज्ज झाले असून प्रचारात रंगत येत आहे. आधुनिक निवडणुकीत प्रचार गीतांनाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. शिवसेना शिंदे गटानं आज त्यांचं प्रचार गीत सोशल मीडियावर प्रसिद्ध केलंय. या गीतामधून बाळासाहेबांचा प्रसिद्ध डायलॉग सुरुवातीलाच वापरण्यात आलाय, तर गाण्याच्या शेवटी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आव्हान देण्यात आलंय. शिवसेनेचं प्रचारगीत असले तरी त्यामध्ये बऱ्यापैकी महायुतीचा उल्लेख करण्यात आलाय. आज जो काही मान सन्मान तुम्हाला मिळतोय तो शिवसेनेच्या नावावर मिळत आहे. मी माझ्या शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही. बाळासाहेब ठाकरेंच्या या प्रसिद्ध वाक्यानं या गाण्याची सुरुवात होते. त्यानंतर उबाठा गटापासून वेगळे झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वक्तव्य केलेल्या भूमिकेचा पुनरुच्चार केला जातो. बाळासाहेबांच्या जुन्या व्हिडिओसह आनंद दिघे यांच्याही प्रतिमेचा गाण्यात अधूनमधून वापर झालेला दिसतो. माझ्या शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही हे वाक्य वारंवार दाखवून उबाठा गटावर टीका करण्याचा प्रयत्न होताना दिसतोय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.